मग आता सर्व संत महात्म्यांनी भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं. आपल्याला देखील सांगितलं की भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. सर्व संत महात्म्यांनी सांगितलं. मग आता भगवंताचं नामस्मरण केलं की भगवंताची भेट आपल्याला होणार. परंतु आता भगवंताची भेट व्हायची म्हणजे संतांची भेट होणं गरजेचं आहे. कारण ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या व्यक्तीला भेटायचं असतं, परंतु डायरेक्ट भेटता येत नाही, अगोदर त्यांच्या पीएला भेटावं लागतं. त्याचप्रमाणे जर भगवंताची भेट करून घ्यायची असेल तर डायरेक्ट भगवंताची भेट होणार नाही. भगवंताचे देखील पीए आहेत, म्हणजे संत महात्म्या. संतांची भेट झाली की भगवंताची भेट होणार. मग संतांची भेट कशी आहे सांगून जाईल. कशी आहे संतांची भेट सांगून जाईल. एक वेळेस नारद महर्षी म्हणाले, भगवंता, नारद महर्षी भगवंताकडे गेले आणि म्हणाले, भगवंता की पुढे काय होणार, कसं होणार ते तू आम्हाला सांग. त्यावेळेस भगवंतांनी सांगितलंय, बघा खाली गेल्याच्या नंतर अशा अशा ठिकाणी एक सरडा बसलेला आहे, त्याला जाऊन विचार, तो तुम्हाला सांगेल. आता नारद महर्षी त्याच्याकडे गेले. जसं त्या सरड्याकडे बघितलं आणि सरड्याने नारद महर्षीकडे बघितलं, जशी त्यांची एक नजर झाली तसं सरडा मरण पावला. आता विचारायचं तर तसंच राहिलं, सरडा मरण पावला. नारद महर्षी भगवंताकडे गेले, भगवंता जसं मी सरड्याकडे बघितलं त्याने माझ्याकडे बघितलं, आमची एक नजर झाली आणि सरडा मरण पावला, आता मला कोण सांगणार? त्यावेळेस भगवंत म्हणाले, काळजी करू नका, अशा अशा ठिकाणी एक पोपट बसलेला आहे, त्याच्याकडे जातो, तुम्हाला सांग. त्या पोपटाकडे गेले, त्याने देखील नारद महर्षीकडे पाहिलं, त्यांनी पोपटाकडे बघितलं आणि पोपट सुद्धा मरण पावला. पुन्हा भगवंताकडे गेले आणि सांगितलं, भगवंता मी बघितलं की जो तो मरण पावतोय, पोपट सुद्धा मरण पावला, आता मी काय करू? त्यावेळेस सांगितलं, हे बघा खूप दिवसानंतर राजाला आता पुत्र झालाय, त्याला जाऊन तुम्ही विचारा. ते म्हणाले, भगवंता सरड्याचं ठीक होतं, त्याला कुणी वारसदार नव्हतं, पोपटाला देखील कुणी नव्हतं, पण राजाचा पुत्र आहे, त्यातली त्यात खूप दिवसानंतर झालाय, जर त्याला काही झालं तर राजा मला सोडणार नाही. भगवंतांनी सांगितलं, काळजी करू नका, जा आणि त्याला विचारा. आता नारद महर्षी नारायण नारायण करत निघाले. श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण
श्रीमन्नारायण श्रीमद नारायण श्रीमद नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण
श्रीमद नारायण श्रीमद नारायण श्रीमद नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमद नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण
श्रीमद नारायण श्रीमद नारायण श्रीमद नारायण नारायण नारायण.
आता नारद महर्षी भजन करत करत निघाले. विचार केला की मला कलियुग कसा आहे माहिती करून घ्यायचं, या कलियुगामध्ये संत संगतीचा काय महिमा आहे तो मला माहिती करून घ्यायचा आहे. मी विचारण्याकरता गेलो, परंतु सरडा देखील मरण पावला, पोपट देखील मरण पावला, पण आता या राजाच्या मुलाला जर काही झालं तर राजा मला सोडणार नाही. विचारू का नको, विचारू का नको, प्रश्न मनामध्ये होता. राजवाड्यापर्यंत पोहोचले, दरवाजापर्यंत पोहोचले. आता नारद महर्षी आले ही बातमी राजापर्यंत पोहोचली. राजा धावत आला आणि सांगितलं, नारद महर्षी आज इकडे कुठे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, राजा खूप दिवसानंतर तुम्हाला मुलगा झाला ही बातमी मला कळाली, म्हणून त्या मुलाला भेटण्याकरता आलो. राजाने आपल्या मुलाला बोलवण्याकरता सांगितलं. मुलाला आणण्यात आलं आणि मुलाला नारद महर्षीकडे दिलं. नारद महर्षी विचार करत होते, अगोदर पोपट मेला, अगोदर सरडा मेला, त्यानंतर पोपट मेला, आता जर मुलाला काही झालं तर राजा मला सोडणार नाही. विचारू का नको, विचारू का नको, विचारू का नको, असा प्रश्न नारद महर्षीला पडला. परंतु घाबरत घाबरत नारद महर्षीने त्याला विचारलं, का रे बाबा, मला संत संगतीचा महिमा सांग. असं म्हटल्यानंतर त्या मुलाने सांगितलं, नारद महर्षी पहिल्यांदा तुम्ही मला भेटले त्यावेळेस मी सरड्याच्या रूपात होतो, तुम्ही मला भेटले मी मरण पावलो, मला पोपटाचा जन्म मिळाला, तुम्ही मला भेटले मी मरण पावलो, आणि त्यानंतर हा राजाच्या वाड्यामध्ये मला जन्म मिळाला. हाच संत संगतीचा महिमा आहे. विठ्ठल विठ्ठल.